नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे शिवाजी शाळेपासून जवळच्या लोकेशनमध्ये दुसऱ्या मजल्यावरती फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. रेट एक्केचाळीस लाख रुपये स्क्वेअर फूट, एक्केचाळीस लाख रुपये रेट आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करण्यात. त्या भागामध्ये आपल्याकडे दोन ते तीन फ्लॅट अवेलेबल आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे दुसऱ्या मजल्यावरती two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. रेट एक्केचाळीस लाख रुपये आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं आहे त्यांना नक्की संपर्क करा. दयानंद कॉलेज, शिवाजी शाळा, जुना औसा रोड, औसा रोड अगदी पाचशे मीटरच्या अंतरावरती हे प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे. समोरील बाजूला बघू शकते, हॉलला गॅलरी आहे आणि मास्टर बेडरूमला देखील त्या ठिकाणी गॅलरी उपलब्ध आहे. दुसरा मजला आहे, एक्केचाळीस लाख रुपये आहे. ज्यांना लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. ज्यांना लोन करून खरेदी करायचं आहे त्यांनी देखील संपर्क करू शकते. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला laturpropertyadda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवनवीन अपडेट्स मिळत राहतील. समोरील बाजूला हॉल बघू शकते. हॉलच्या बाजूला कॉमन बेडरूम आहे. हॉलला लागून किचन आहे. किचन लागून common bedroom, common toilet bathroom, एक किचन ट्रॉली बघू शकता तुम्ही या ठिकाणी. सेपरेट टॉयलेट आणि सेपरेट बाथरूमची व्यवस्था आहे त्या ठिकाणी. मित्रांनो, Ausa road, Ambejogai road, open plot, row house, घर ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.